पुणे पटना जाने वाले यात्री ध्यान दीजिए, अभी जगह नहीं है गाड़ी में, इसके लिए अपना टिकट कैंसिल करके कल वाली गाड़ी में जाने का प्रयास कीजिए आप लोग। अभी कोई जगह नहीं है गाड़ी में, इसके लिए आपको कल की गाड़ी से जाना होगा। कोई भी यात्री पायदान पे या गेट पे लटक के नहीं जाएगा, इससे आपके जान को खतरा हो सकता है। इसलिए आपकी जान की सलामती के लिए हम आपको अगली ट्रेन से जाने की विनती करते हैं।
चलो बाजू में हो जाओ, चलो बाजू में हो जाओ, चलो पीछे. अभी आप लोग बैठ नहीं सकते, जगह फुल है इसमें. गाड़ी रुकी हो, हम देख लेंगे, आप पीछे हो जाओ. कोई बैठेगा नहीं अभी, चलो पीछे हो जाओ. दरवाजे खुलेंगे नहीं, कोई नहीं, बाहर रहो अभी. चलो पीछे, चल पीछे. अरे एक गिर के मर जाएगा, इससे बोल रहे तो कोई नहीं बैठा दरवाजे में. ये सामान किसका है?
BAKHARlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर कालची दिल्लीतली घटना आपण पाहिली की दिल्लीमध्ये दि- नवी दिल्लीच्या रेल्वे स्थानकावरती जवळपास पंधरा जणांचा जीव गेलेला आहे चेंगराचेंगरीमध्ये आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यभरातून देशभरातून महाकुंभला जाण्या जाणाऱ्यांची संख्या तितक्याच अ, प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळते. पुण्यात देखील अशाच प- प्रकारची परिस्थिती आ, आपण आज पाहिलेली आहे. खरं तर पुण्या पुण्यातून दानापूरकडे जाणारी अ, प्रयागराजच्या मार्गात जाणारी दानापूर एक्सप्रेस आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दानापूर एक्सप्रेससाठी जवळपास अ, एक हजारहून अधिक प्रवासी या अ, प- ट्रेनने प्रवास करण्यासाठी पुणे रेल्वे स्थानकावरती दाखल झाली होती. मात्र अ, गर्दी वाढल्याने या ठिकाणी सुरक्षा जे रेल्वे सुरक्षा अधिकारी आहेत यांनी ही अ, गर्दी आटोक्यात आणण्यासाठी प्रत्येक प्रवाशांना लाईनीमध्ये उभं राहून आतमध्ये सोडलेलं आहे. रेल्वे रेल्वे स्थानकावरती अधिकची गर्दी जाणव-, जाणवल्यानंतर अ, या ठिकाणी रेल्वेचे जे सुरक्षा दल आहेत ते देखील तैनात करण्यात आले होते. नोडल ऑफिसर जे आहेत त्यांची देखील नेमणूक या ठिकाणी करण्यात आली होती आणि अशा पद्धतीने या सगळ्या गर्दीला आटोक्यात आणण्यासाठी जवळपास सव्वीस अधिकाऱ्यांची आणि रेल्वे सुरक्षा बळा-, बळाचा वापर करून जवळपास सव्वीस अधिकाऱ्यांना तैनात करून या ठिकाणी गर्दी कशा पद्धतीने नियंत्रणात येईल याची काळजी घेण्यात आली होती. आणि आपण जर पाहिलं तर, अ, प्रत्येक प्रवाशांना रेल्वेच्या आतमध्ये लाईनीने आतमध्ये सोडण्यात आलेलं आहे. यानंतर पुढे जाऊन जर कुठला प्रवासी यामध्ये चढत असेल तर त्याला रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. नागरिकांच्या प्रवाशांच्या जीवेची, अ, जीवाची काळजी हे प्रशासन घेताना आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच या गाडीसाठी दिव-, दररोज या ठिकाणी अशाच पद्धतीची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मात्र ही गर्दी आता प्रयागराजमुळे, महाकुंभ मेळाव्यामुळे मात्र ही गर्दी महाकुंभमुळे तित- जास्त प्रमाणावरती वाढल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळेच आता अ, या नागरिकांच्या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी या ठिकाणी अ, रेल्वे प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात आलेली आहे आणि खबरदारी म्हणून नागरिकांना योग्य पद्धतीने चा- योग्यरित्या आतमध्ये रेल्वेमध्ये असं आतमध्ये सोडण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने मोठ्या पावलं जे आहेत ते रेल्वे प्रशासन उचलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.